नमस्कार मित्रांनो, हा आहे स्वामी रामानंद तीर्थ यांचा स्टॅच्यू. ह्या स्टॅच्यूच्या खाली त्यांचं ब्रीदवाक्य लिहिलेलं आहे, मोडेन पण वाकणार नाही. तर स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाची स्थापना 17 सप्टेंबर 1994 रोजी झालेली आहे. विष्णुपुरी येथे निसर्गरम्य ठिकाणी ह्या मराठवाडा विद्यापीठाची स्थापना करण्यात आली. या विद्यापीठाचे नाव स्वामी रामानंद तीर्थ, जे की मराठवाडा मुक्ती संग्रामाचे जनक होते, त्यांच्या नावावरून ठेवण्यात आलेले आहे. हे आपल्याला स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे मुख्य प्रवेशद्वार दिसत आहे. ही आहे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा युनिव्हर्सिटी नांदेडची भव्य अशी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग. हा कॅम्पस अतिशय मोठा आहे. अनेक विभाग, अनेक विद्याशाखांचे विभाग या ठिकाणी आहेत. इथं अनेक विद्यार्थी मोफत शिक्षण घेतात. आपण पाहू शकता, हा SRT युनिव्हर्सिटीचा सुंदर असा लोगो बिल्डिंगच्या वरती लावलेला आहे आणि हे भव्य असे प्रवेशद्वार आहे. हा सुंदर असा स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेडचा परिसर आहे.